श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त. लाजाळू, आनंदी की जिद्दी आहे तुमची पत्नी? जानेवारी ते डिसेंबर वाढदिवसाच्या महिन्यानुसार जाणून घ्या स्त्रियांचा स्वभाव. वर्षाच्या 12 महिन्यात जन्मलेल्या मुलींचा स्वभाव कसा असतो, कसे असते व्यक्तिमत्व? आपली अनेक नाती जन्मताच जोडली जातात, ज्यावर आपले नियंत्रण नसते. पण जेव्हा आपल्या आयुष्याच्या जोडीदाराचा प्रश्न येतो तेव्हा आपल्याला अनेकदा पूर्ण खात्री हवी असते. हे देखील खरे आहे, कारण ही संपूर्ण आयुष्याचा प्रश्न आहे. जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या स्वभावाविषयी आधीच काही माहिती असेल तर हे वैवाहिक नाते प्रेमाने परिपूर्ण होते. त्याचवेळी जर कुंडलीत योग आल्यावरही तुमच्या जोडीदाराची वागणूक तुमच्याशी जुळत नसेल तर हे सर्वात सुंदर नाते तुटण्याच्या मार्गावर येते. वास्तविक लग्नाच्या काळात कुंडली संमिश्र असतात, पण तुम्हाला माहीत आहे का की जन्माच्या महिन्यापासून तुम्ही तुमच्या भावी जीवनसाथीबद्दल बरेच काही जाणून घेऊ शकता. वर्षाच्या 12 महिन्यात जन्मलेल्या मुलींचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व काय सांगते, कसे असते? त्याआधी श्री स्वामी समर्थ या चॅनलवर नवीन असाल तर श्री स्वामी समर्थ या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जानेवारी महिना. या महिन्यात जन्मलेल्या मुली सुंदर तर असतातच, पण हुशारही असतात. या मुली महागड्या कपड्यांच्या शौकीन असतात आणि लवकरच अनेक गोष्टींचा कंटाळा करतात. याचबरोबर ती तिच्या भावना अनेक लोकांसमोर दाखवत नाही. या मुली खूप संवेदनशील असतात. शिवाय ते त्यांच्या करिअरबाबतही खूप महत्त्वाकांक्षी आहेत. फेब्रुवारी महिना. फेब्रुवारीमध्ये जन्मलेल्या मुली हुशार पण धूर्त असतात. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असले तरी ते स्वभावाने लाजाळू आहेत. या मुलींना मित्र बनवणे आणि मैत्री करणे पण आवडते. या मुलींना स्वातंत्र्य आवडते आणि त्यांच्यावर कोणी बंधने घातली तर त्या बंडखोर होतात. मार्च महिना. या महिन्यात जन्मलेल्या मुली स्वभावाने शांत, मनाने शुद्ध आणि प्रामाणिक असतात, पण ते गुप्तता ठेवण्यास देखील चांगले असतात. त्यांना जास्त गोंगाट आवडत नाही, उलट त्यांना शांतता आवडते. या मुली की त्यांच्यावर सहज विश्वास ठेवता येतो. तिच्या भावना व्यक्त करत नाही. एप्रिल महिना. या महिन्यात जन्मलेली मुली शांत स्वभावाच्या असतात. त्यांचे वर्तन आनंदी आणि मजेदार असते, पण तेही खूप हट्टी असतात. एप्रिलमध्ये जन्मलेल्या मुली आत्मविश्वासू असतात आणि त्यांचा दृष्टिकोन नेहमीच सकारात्मक असतो. त्यांचे व्यक्तिमत्व असे आहे की त्यांना बोलायला आवडते. या व्यतिरिक्त ते खूप सक्रिय आहेत. त्यांना खेळ आणि प्रवास यासारख्या गोष्टी आवडतात. मे महिना. मे महिन्यात जन्मलेल्या मुली कठोर मनाच्या आणि हट्टी असतात. जरी ते मनाने खूप मजबूत आहेत, त्यांची इच्छाशक्ती खूप जास्त आहे, पण त्यांना खूप लवकर राग येतो. ती कोणालाही पटकन स्वतःकडे त्यांना लक्ष वेधून घेणे देखील आवडते. या मुली मुलांपेक्षा लाजाळू आहेत आणि कलाप्रेमी आहेत. जून महिना. जूनमध्ये जन्मलेल्या मुलींचे व्यक्तिमत्व उत्कृष्ट असते. या मुली कला आणि सर्जनशीलतेकडेही आकर्षित होतात. जुलै महिना. या महिन्यात जन्मलेल्या मुलींबरोबर राहणे लोकांना नेहमीच आवडते. ते मनाने अतिशय स्वच्छ आणि प्रामाणिक आहेत, पण मूडी देखील आहेत. त्यांना समजणे कठीण आहे. ते इतरांची खूप काळजी घेतात, परंतु त्यांना खूप लवकर वाईट वाटते. जर तुम्ही त्यांची माफी मागितली तर ते कदाचित माफ करतील, पण ते कधीच विसरणार नाहीत. ऑगस्ट महिना. या महिन्यात जन्मलेल्या मुली धाडसी आणि धैर्यवान असतात. मात्र रागावर ते स्वतःवर नियंत्रण ठेवत नाहीत. त्या मनाने खूप चांगली असतात. तिला संगीताची आवड असू शकते आणि अभ्यासातही रस आहे. ते अष्टपैलू कलाकार आणि कुशल असतात. सप्टेंबर महिना. या मुली घाईघाईने निर्णय घेतात आणि नंतर पश्चाताप करतात. या मुली मानसिकदृष्ट्या मजबूत असल्या तरी या मुली निर्भयी असतात. ऑक्टोबर महिना. या महिन्यात जन्मलेल्या मुलींना बोलायला आवडते. ती मैत्री आणि तिच्या मैत्रिणींना खूप महत्त्व देते. या मुली खूप हुशार असतात. नोव्हेंबर महिना. नोव्हेंबरमध्ये जन्मलेल्या मुली स्वतःच्या व्यवसायात लक्ष घालवतात. तिला तिचं काम नीट कसं करायचं हे माहीत आहे. ते त्यांचा स्वभाव खेळकर आहेत, परंतु लहान स्वभाव आणि रहस्य ठेवणे देखील त्यांच्या व्यक्तिमत्त्वाचा एक भाग आहे. ते नेहमी गर्दीत उभी असतात. प्रत्येकजण त्यांच्याकडे खेचला जातो. डिसेंबर महिना. या महिन्यात जन्मलेल्या मुली निष्ठावान आणि महत्त्वाकांक्षी असतात. ते आनंदी आणि बोलके देखील असतात. ते खूप पुढे विचार करतात, पण त्यांना समजणे तितके सोपे नसते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.